वाठार तर्फ वडगावच्या गायरानातील 33 गुंठे जमीन मालकी हक्कानं तर 6.5 एकर जमीन 1 रुपये भाडे करारावर 30 वर्षांसाठी अशी 7.5 एकर जमीन अंबपच्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला देण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. या निर्णयाला वाठार इथं झालेल्या ग्रामसभेत जोरदार विरोध करण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ आदेश रद्द करावा, अन्यथा न्यायालयीन लढाईबरोबरच रस्त्यावरची लढाई करण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केलाय. 14 ऑगस्टपर्यंत संस्थेचं नाव जमिनीच्या उतार्यावरून हटवलं नाही तर 15 ऑगस्टपासून संपूर्ण गावाच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. हातकणंगले तालुक्यातील वाठारतर्फ वडगाव गावच्या गायरान जमिनीतील गट नंबर 113 ब मधील 33.66 आर इतकी जमीन मालकी हक्कानं तर 2.66 आर इतकी जमीन नाममात्र 1 रुपये भाडे करारावर 30 वर्षाच्या मुदतीवर अशी 7.5 एकर जमीन अंबप इथल्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला द्यावी असा आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 27 मे 2025 रोजी दिलाय. वाठार तलाठी आणि मंडल अधिकारी यांनी तात्काळ या आदेशाची अंमलबजावणी करून संस्थेची सातबारा पत्रकी नोंदही केली आहे. दरम्यान वाठार गावची लोकसंख्या 25,000च्या जवळ असल्यानं ग्रामपंचायतीच्या विविध योजना राबवण्यासाठी गायरांची जागा ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागितली होती. पण जिल्हाधिकाऱ्यांनी या मागणीकडे दुर्लक्ष करून तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी डी. डी. वळवी यांच्या आदेशाचा वापर करून वाठार ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि ग्रामसभेला अंधारात ठेवून हा निर्णय घेतल्याचं 2 दिवसांपूर्वी निदर्शनाला आलंय. त्यानंतर गावामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. ग्रामपंचायतीनं विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. यावेळी बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेला भूखंड देण्यास ग्रामसभेनं आणि ग्रामस्थांनी तीव्र विरोध करत गायरांची जागा देऊ नये असा ठराव केलाय. यावेळी तलाठी आणि मंडल अधिकारी यांना ग्रामस्थांनी धारेवर धरलं. 14 ऑगस्टपर्यंत सातबारा पत्रकी अंबपच्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाची केलेली नोंद रद्द करावी, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
आणि ह्या गावसभेमध्ये जे काय मुद्दा गावाचा उद्रेक झालाय ती गावाला जागा मिळावी, गावातल्या गरजू गरीब लोकांना जे प्लॉट मागणीसाठी ह्याच्या पाठीमागे जे अर्ज आलं होतं ते गावसभेत वाचून आम्ही ते कलेक्टर साहेबांच्याकडे पाठवलेलं होतं, पण ते आम्हाला न मिळता ती जागा अलाव झाल्यामुळं आजचा गावाचा हे उद्रेक झालेला आहे. आणि ह्याच्यासाठी जे काही न्यायालयीन लढाई आहे आणि जी काही रस्त्याची लढाई आहे ती लढायला ग्रामपंचायत गाव म्हणून आम्ही सगळेजण.
सुहास पाटील, महेंद्र शिंदे, राजहंस भुजिंगे, बाबासो दबडे, महेश जगताप, जावेद कुरणे, विनायक पाटील, नारायण कुंभार, शरद सांभारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला कडाडून विरोध केलाय. या ग्रामसभेला उपसरपंच अश्विनी कुंभार, ग्रामपंचायत सदस्य, मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी, तंटामुक्त समिती अध्यक्ष संदीप पाटील, मोहसिन पोवाळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.